प्रभाग क्रमांक 107 मधील भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युतीचे उमेदवार दिपक पवार हे निवडणुकीत यश संपादित करून नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये प्रभागातील नागरिकांचे प्रतिनिधित्व करणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले असताना दिपक पवार यांच्यावर विरोधकांकडून बिनबुडाचे आरोप होत असून पवार यांची राजकीय व सामाजिक प्रतिमा खराब करण्याचे दुष्कर्म विरोधकांकडून केले जात आहे. याविषयी आम्ही दिपक पवार यांना विचारले असता,
आज माझ्या विरोधात जे पत्रकं वाटत आहेत म्हणजे समोरचे जे धाबे दणाणले आहेत हे नक्कीच, कारण ह्या आधी असं कधी काही झालं नाही आहे आणि माझ्याच विरोधात का पत्रकं वाटत, आणखीन पण 6 उमेदवार आहेतच, त्यांच्या प्रत्येकाच्या विरोधात पत्रकं वाटली पाहिजे. म्हणून समोरच्याचे हालत खूप खूप खराब आहे, त्यामुळे तो असं काही जनतेसमोर मांडतोय की जेणेकरून माझं बदनामी व्हावी अशा प्रकारे त्याचं समोरच्याचं सगळंच कारस्थान चाललेलं आहे. पण जनता समजदार आहे, ती ज्याला मतदान करायचं ते जनतेच्या हातात आहे आणि जनता जे ठरवेल ते प्रत्येकाला मान्य करावेच लागेल. मग ते पत्रकं वाटू द्या किंवा नाही वाटू. व्हिडिओ क्लिप पाहिली मी, पण ती व्हिडिओ क्लिप आधी का नाही दाखवली? आज इलेक्शनलाच काय व्हिडिओ क्लिप आली ती? आधी तो आमची ते आपसातलं प्रकरण जे होतं, शेजाऱ्याचं प्रकरण होतं, ते यांनी व्हिडिओ क्लिपवर दाखवलं. मग ते 6 वर्षापूर्वी का नाही ते पत्रकारांसमोर आलं, न्यूजवाल्यांसमोर आलं, आत्ताच का? का तर माझी बदनामी करण्यासाठी हे सगळं कारस्थान हे विरोधकांनी रचलेलं आहे. त्यासाठी सगळं माझी बदनामीचं कट चालू केलेलं आहे या लोकांनी. पण याचा धडा जनता यांना नक्कीच शिकवेल आणि मी सगळं जनतेवर सगळं सोपवलेलं आहे. नागरिकांना माहितीच आहे कोण आपला माणूस आहे आणि कोण परका, आणि नागरिक खूप समजदार आहेत. आता केंद्रामध्ये आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आहेत, राज्यामध्ये आमचे CM साहेब आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब, आणि आता नगरसेवकाला आमच्या आमदार मंदाताई म्हात्रेसुद्धा आहेत, आणि आता खाली नगरसेवक मी. तर लोकांना माहितीच आहे की कोणाला मतदान करायचं आहे आणि ते नक्कीच मला मतदान देऊन चांगल्या बहुमताने निवडून देतील हे मला खात्री आहे.
आधी देशात नंतर राज्यात युतीची सत्ता स्थापन झाली असून आणि आता महापालिकेत भाजपा सेना युतीची एकाहाती सत्ता येणार असल्याने विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली असल्याचे भाजपा उमेदवार दिपक पवार यांच्या समर्थकांचे म्हणणे आहे. कॅमेरामॅन साई पवार सोबत सुदीप घोलप, PALIKA PRASHASAN, Seawoods.